यती यती.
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 ओ यती, ओ यती.
हा, यती.
ओ यती.
देवी महालक्ष्मीचं दर्शन घेऊन ते आज दिवसाची सुरुवात करतात.
हो हो, सुशेगाद सुशेगाद.
एक मिनिट. वच, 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 वच.
येती येता मरे.
ही खंय रे आनी खंय येता?
प्रेमीन येता तूं.
एकच मिनिट हा.
मला वाटलं पंधरा मिनिटं तरी काढणार आहे.
मला पण तेच वाटलेलं.
असं आमचं कशी हो माची कशी?
पाया पडून.
बाहेर बाहेर घे. लाईट आता नाही.
फाटी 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 मातशी फाटी फाटी या रे मातशें.
कितले रे कैलास?
तुका पेटू नको. भाऊ भाऊ असो सर मातसो.
आता चार जण हात लाया, पाच जण वांगडा घातलाय, पाच जण वांगडा घातले, सगळे बरोबर.
अशी राव अशी राव.
Very good. गौरी का पयशिल्ल्यान आयला.
नीना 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 न्या त्या.
ए नीना, हो हो, बरोबर तिघं तिघं बरोबर झालं, त्याच्या बरोबर झालं. साईबाबाच्या देवळात.
ना, भायर घे. पयली पयली देवळान
हय, thank you.
हय, पयली देवळान चल, मागीर पयली देव देवळान
पयलीं देवळां हय, मागीर ते एक लोकूय वर्किंग डे न्हू.
वर्किंग.
पयलीं देवळान मागीर बायक दिता.
साईबाबाच्या देवळात बाईट दितल्या. साईबाबाच्या देवळात. अरे पटपट सगळ्यांक ऑफिसांक वचूंक जाय रे, ऑफिसान वचूंक जाय म्हणून प्लीज प्लीज.
ना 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 देवळान देवळान देवळान.
ए अरे सगळ्या लोकांक ऑफिसान, कार्यकर्त्यांक वचूंक.
बरें बरें
हा बरें बरें, गेले गेले.
बरें, चल चल. मायक
हांगा देव.
एक मिनिट, एक मिनिट.
तुमी प्रश्न विचारतले
कसो वच मरे तूं? यो. अशें अशें.
बर्थडे निमतान कितें अनाउन्समेंट?
ना? आज वाडदीस म्हणून सकाळच्यान गोंयच्यान आनी पणजेंतल्यान सगळ्यांची शुभेच्छा येता आनी आजूय सगळ्यांक दीस चालू करतना देवी महालक्ष्मीच्या पांया कडेन येवन आशिर्वाद घेतलो. त्याच बरोबर सगळे असंख्य संख्येन लोक आयल्या बड्डेचें अभिनंदन करपाक, तांच्यो तांकां धन्यवाद दिता.
बर्थडे म्हणजे तुमी कॅन्डिडेटचेर बी तुमचे अनावन्स करपाक सोदता वा तुमी पयलीं म्हटलां की इलेक्शन कॉन्टेस्ट करता.
ना, कॅन्डिडेचर हांवें पयलींच सांगलां, हांवें म्हज्या पार्टेक म्हाका पणजेंतल्यान इलेक्शन कंटेस्ट करूंक जाय हें सांगिल्लें आसा आनी पार्टी म्हाका तिकेट दितली असो पूर्ण विश्वास आसा.
पार्टीन तिकेट डिनाय केली जाल्यार तुमी कितें इंडिपेंडंट ऑर
ना, म्हाका ताचेर आतां उलोवपाची गरज ना. मनोहर पर्रीकाराक आयुश्यान केन्नाच कितें इजिली मेळूंक ना आनी म्हाका सुद्दां तशेंच कश्ट करचे पडटले, कांय कठीण निर्णय घेवचे पडूं शकता, ताचे कडेन म्हाका ताकद दिवची अशेंच देवी कडेन मागल्या आनी गोंयभर भाई बद्दल कितें तरी मनान आशिल्ले अशे असंख्य कार्यकर्ते आसा, तांची तांच्या रुपान म्हाका ती ताकद मेळटली.
भाईन जे कितें निर्णय घेतले कठीण हांकां सामोरे गेले ते बीजेपीन रावन गेले, तुमचे कशें आसतले? तुमी कठीण निर्णय
हांवें बीजेपीन रावनूच करपाचें आहे, पूण ते जेन्ना निर्णय घेवपाचो वेळ येतलो, शेवटी लोकांचें कितें मत आसा तें आयकून करपाचें आसा. पार्टेक हांवें सांगलां आनी पार्टी म्हाका दितली हाचेर पूर्ण विश्वास आसा. Thank you.
Present बीजेपीचेर तुमचें मत प्रेझेंट BJP कशें
काय ना, प्रेझेंट BJP आसा ती पार्टीच्या स्ट्रक्चरान तांचें काम चालू आसा. हांवें पणजेंतल्यान रावपा खातीर पार्टी खातीर पार्टेक सांगलां.
तिकेट बी दिना जाता तुमचो प्लॅन बी रेडी आहा?
ना, ते अजून म्हाका ताचेर उलोवपाची गरज ना. पार्टी दितली हाचेर पूर्ण विश्वास आसा. देवा कडेन सुद्दां तेच मागता. Thank you.
आपण
उत्पल, आज आज शक्ती प्रदर्शनचा भाग वगैरे काही आहे का या निमित्ताने?
नाही नाही, वाढदिवस आहे, वाढदिवस आहे. सगळे विश करायला देवाचा आशीर्वाद सगळ्यात आधी घ्यायचा एवढीच इच्छा होती, तर सगळेजण इथे भेटायला आले. अजून वेगळं काय करायचे
अ, उत- उत्पल, विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत. अ, पंचवीस वर्ष हा श- अ, भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आगामी काळात काय रणनीती असणार आहे? मनोहर पर्रीकर मनोहर पर्रीकर यांनी नेतृत्व केलं आहे, पुढे हाच चेहरा राज्याच्या राजकारणात दिसणार आहे का?
नाही तो नाही, मी पार्टीला सांगितलंय की मला पणजीतून भारतीय जनता पार्टीच्या तर्फे निवडणूक लढवायची आहे. तो पार्टीचा निर्णय आहे. आज वाढदिवस निमित्त आशीर्वाद घ्यायला आलोय. सो रणनीती वगैरे इथे बोलायची जागा नाही. Thank you.
आपण सांगला की पर्रीकर विजन वतलें म्हण फुडें तुजें कितें म्हणणें?
ना, हांव ते कोण कितें सांगता ताचेर हांव कितें उलोवंक शकता. हांव आज बड्डे निमित्तान आशिर्वाद घेवपाक आयला आनी सगळे कार्यकर्ते म्हाका वीश करपाक हांगा आयले. Thank you. बरें.
त्यांना असं वाटत होतं सगळे कार्यकर्ते मिळून
एक एक हय एक फोटो घेया न्ही आमी. उत्पल वांगडाच एक ग्रुप फोटो घे.
असं असं फेसिंग.
मातशें अशें आहा सगळ्या. उत्पल मातसो एक तूं फुडें पुरो तुमी राव. येस हांवें हात करा हात करा.
ते म्हाका आनी प्रश्न विचारले.
एक मिनिट. आनी म्हणल्यार वयर करा मरे.
आज सगळे वयर येना, आज सगळे वयर येना.
जालो मरे. एक एक बाब चल. दे दे दे, बरो चुकला.
फोटो परत.